नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri news आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस दलात निवड झाल्यानं आकीब चाऊस यांचा परंडा येथे एम I एमच्या वतीने सत्कार. आता बातमी विस्ताराने. आकीब गुलाब चाऊस यांची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल एम I am पक्षाच्या वतीने मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह परंडा येथे सत्कार करण्यात आला. आकीब चाऊस हे उस्मानाबाद धाराशिव येथील रहिवासी असून ते एम I am तालुका अध्यक्ष जमील पठाण यांचे भाचे आहेत. आकीब चाऊस यांनी जिद्द चिकाटीच्या जोरावर यश संपादन केलं आहे. जमील पठाण यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इरफान शेख, इरफान रॉयल पठाण, सरफराज शेख, सरताज शेख, अनु मुजावर, बबलू कुमार विधाते, अल्ताफ मुजावर, फयाज पठाण, मुजाहिद हावरे, शरीफ तांबोळी, रिक्षा संघटनेचे अध्यक्ष तन्वीर पठाण यांच्यासह शहरातील तरुण उपस्थित होते.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.